इंजिनियर्स आणि वकिलांचा मेळावा होता, संवाद होता. त्याच्यामध्ये त्यांनी काही मागण्या माझ्यासमोर मांडल्या आणि त्याचा नक्की पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये M I D C Pandharpur ही मुख्य मागणी होती आणि त्यावर येणाऱ्या दिवसात आम्ही काम करू.
डॉक्टर लोक जे इक्विपमेंट घेतात त्यांच्यावर जी एस टी भरपूर लागले गेले असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
त्यांची जी उपकरणं आहे, जे इक्विपमेंट्स लागतात, C T scan, M R I, त्याच्यावर सरकारने अठ्ठावीस टक्के जी एस टी लागला आहे. आणि फक्त डॉक्टर्स नाही पण शेतकरी पण जी एस टीमुळे त्रस्त त्रस्त आहेत की ते खात्याचं खताचं पोतं जे आहे त्याच्यावर पण अठरा टक्के जी एस टी, म्हणजे एक लाखाचं खत जर घेतलं अठरा हजार रुपये जी एस टी. एक मित्र हॉटेलमध्ये बि चहा प्यायला गेला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण G S T. G S टीचा राक्षस हा लोक लोकांच्या उरावर बसला आहे आणि भाजपने ह्याच्याबद्दल काही नियंत्रण केलं नाही, जी एस टी रद्द केला नाही, कमी केला नाही. त्याचा तीव्र रोष हा लोकांच्या मनात दिसून येतो. आज हे जे महागडे इक्विपमेंट आहेत त्यांचं पाच वर्षच असते वॉरंटी, त्याच्यावर पण अठ्ठावीस टक्के G S T.
ताई, पंढरपूरच्या पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एम आर आयची सोय नाहीये.
ताई काल काल
स्वर्गीय भारतनाना भालकेंनी आवाज उठवला होता त्यावर. सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी हे भाजपचे आहेत, सत्तेचे आहेत, तरी देखील एम आर आयची सोय उपलब्ध होत नाही.
M R I machine, C T scan हे सगळं आरोग्य विभागाचं काम असतं देणं. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण अनेक दिवसापासून सी टी स्कॅन बंद आहे, त्यांना ते चालवायला लोक मिळत नाही आहेत. मशीन देणं हे सरकारचं दायित्व असतं. आपण म्हणतो मायबाप सरकार. एम आर आय असेल, सी टी स्कॅन असेल, अल्ट्रासाऊंड मशीन मशीन असेल. आम्ही विधानसभेत अनेकदा आवाज उचललाय पण सरकारची इच्छाशक्तीच नाही आहे, त्यांचं लक्ष वेगळ्या गोष्टीकडे आहे. गोरगरीब जनतेला मेडिकल फॅसिलिटी सुविधा देणं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे.
ताई काल भगीरथदादा भालके यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. ते विधानसभेची तयारी करतात, त्यांच्यासोबत अ, अभिजित पाटील सुद्धा विधानसभेची तयारी करतात. ते कोणाला शब्द दिलाय का ते विधानसभेसाठी?
भगीरथ दादा, अभिजित दादा आज महाविकास आघाडी उमेदवाराच्या सोबत आहेत.
उत्तम उत्तम जानकर उत्तम जानकर बाबत ताई काय वाटतं?
नाही ताई, एक मिनिट. आपल्या आपल्या प्रचाराची कॉपी होते समोरच्या उमेदवाराकडनं आपल्या.